Nagpur जिल्ह्यात सावनेर तालुक्यात आस्टि, परसोडी, खानगाव या रोडचे नवीन नूतनीकरणाचे काम नुकतेच झाले असून 5 ते 6 पुलांचे बांधकाम करण्यात आले आहे. परंतु या रस्त्याच्या कामात आणि पुलाच्या बांधकामात निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरल्यामुळे रस्त्याला भेगा पडल्या असून पूल चक्क तुटलेला आणि भेगा पडलेल्या अवस्थेत आढळून आलाय. संबंधित अधिकारी यांनी कोणतीच चौकशी न करता कामाचे ठेकेदार यांना बिले काढून दिली. यात रोडचे सरकारी अभियंता आणि जेई यांचा हात असून ठेकेदार यांनी मनमर्जीने आणि मनमानी निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरल्यामुळे रस्त्याच्या आणि पुलाच्या बांधकामात गैरप्रकार केल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या कामाची शासन आणि प्रशासनाने तात्काळ चौकशी करावी अशी हत्तीसरा, आस्टि, केळवद, परसोडी, खानगाव, नंदोरी, कौठा या गावातील नागरिकांनी मागणी केली आहे. चौकशी न झाल्यास नवीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, रस्ते बांधकाम मंत्री, Nagpur जिल्हा पालकमंत्री, स्थानिक आमदार, कलेक्टर यांच्याकडे प्रकरणाची तक्रार करणार असल्याचे देखील नागरिकांनी सांगितले आहे.
हां, आस्टि खानगाव या पुलाची चौकशी करण्यात यावी.
आस्टि ते खानगाव रोडवरती जे पुल्याचं काम झालेलं आहे त्यामध्ये 3 पायल्याचा रोड आहे तो. तर तो जो पुलिया आहे तो पुलिया एकदम असा म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे. तर PWD मंत्री यांना मी माझी अशी विनंती आहे की त्या पुलाची चौकशी करण्यात यावी व त्याला व्यवस्थित बनवून देण्यात यावं.
सर, <clears throat> क्या क्या मसला हो गया सर?
ये क्या मसला होगा, ये खानगांव जो आस्टि रोड है उसका जो पुलिया है वो बिल्कुल टूट गया है और ये इन्होंने बरोबर काम किए नहीं। हाँ, और ये अभी इनको अभियंता और वो ठेकेदार को अच्छी से अच्छी कार्रवाई करके इनको अच्छा काम करने लगाओ। ये पुलिया पे इनकी जांच करनी चाहिए अधिकारी लोगों ने, माननीय मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब आणि यांनी या अधिकाऱ्यांवर चांगली कारवाई करण्यात यावी.
भाऊसाहेब, काय नाव तुमचं आणि काय समस्या आली आहे?
माझं नाव प्रफुल्ल कोल्हे आहे. मी खानगाव ते आस्टि रोडने चाललो होतो. मला हा पूल तुटलेला दिसला. माझी गाडी तेथे जात होती, फसत होती.
काय समस्या काय झाली?
नाही म्हणजे आत्ताच बांधकाम झालेलं आहे आणि हा पूल तुटलेला आहे. तर कोणत्या ठेकेदाराने कसा बनवला, काय बनवला याची सखोल चौकशी करण्यात यावी.
तुम्हाला काय वाटते, हा पूल चांगला झाला की खराब झाला?
नाही नाही, पूर्ण टोटलीच खराब झालेला आहे. पूर्ण त्याला 4-5 क्रॅचेस पडले आहे.
तुमची काय मागणी आहे शासनाकडून?
शासनाकडून माझी हीच मागणी आहे का ह्या पूल त्वरित दुरुस्त करावा. तसेच या पुलाची.
नमस्कार, मी मंगेश उराडे, आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. आस्टि खानगाव परसोडी या जो नवीन पांदन रस्ता जे झालेली आहे त्यातील एक प्रकार असा झाला आहे की पूल बनवला, त्या पुलावर लाखो रुपये लागले, पण तो पूल <clears throat> एकदम फाकून दोन तुकडे झालेले आहे. आपण पाहू शकता हे असे हाल झालेला आहे. या कॅमेरामॅन साहेब तुम्ही दाखवून द्या असं असं यांना कसा हाल झाला आहे हे असं हरकं. तर ठेकेदाराने कसं काय केलं हे काम, हे जे काम केलं आहे हे काम बोगस पद्धतीत झालेलं आहे. काम चांगलं झालं असते तर टिकलं असता. काम हे निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे, याची चौकशी शासनाने करण्यात यावी. तसेच जे काही अधिकारी असे त्या संबंधित व ठेकेदार यांच्यावर सखोल चौकशी करून ह्या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर ब्लॅक लिस्टवर म्हणजे काळ्या यादीत करण्यात यावे व तसेच जेवढा पैसा लागला आहे त्याच्याकडून वसूल करण्यात यावा.
प्रतिनिधी मंगेश उराडे, NTV news Marathi, Nagpur.